नमस्कार. फेंगल चक्रीवादळामुळे तामिळनाडूत हाहाकार, पुराच्या पाण्यात वाहून गेल्या गाड्या, अंगावर काटा आणणारा गळ. चक्रीवादळानं तामिळनाडू आणि पुदुच्चेरीमध्ये हाहाकार माजवलाय. तामिळनाडूतील धर्मापुरी आणि कृष्णागिरी जिल्ह्यातील पश्चिमेकडील जिल्हे पुराच्या विळख्यात सापडलेत. कृष्णागिरीला गेल्या दोन ते तीन दशकात अभूतपूर्व पूर आला असून पुराच्या पाण्यात कार आणि इतर वाहनं वाहून गेली आहेत. सखल भागात पाणी साचलंय. पुरामुळं उंथगराईहून कृष्णागिरी आणि तिरुवन्नामलाई सारख्या शहरांमध्ये रस्त्यानं पोहोचणं कठीण झालंय. मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचं व्हिडिओ फुटेज समोर आलंय, ज्यामध्ये कार आणि बस पाण्यात वाहताना दिसत आहेत. अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. नागरिकांना वाहतुकीत अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. तामिळनाडूतील विल्लुपुरम जिल्ह्याला अभूतपूर्व पुराचा सामना करावा लागतोय. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी सोमवारी या भागाला भेट देऊन बाधित लोकांशी संवाद साधला आणि त्यांना मदत साहित्याचे वाटप केले. विल्लुपुरममधून जाणाऱ्या सर्व रेल्वे सेवा तात्पुरत्या बंद करण्यात आल्यानं शेकडो प्रवाशांना त्याचा फटका बसला. सुरक्षेच्या नियमांचं पालन करून पूर परिस्थिती सुधारल्यास सेवा पुन्हा सुरू करण्याचे संकेत रेल्वे अधिकाऱ्यांनी दिले. प्रमुख चेन्नई तिरुचिरापल्ली राष्ट्रीय महामार्गावरील विल्लुपुरम आणि आसपासच्या वाहतुकीवरही परिणाम झाला. विल्लुपुरम शहरातील सखल भागात पुराचं पाणी साचलंय. आजूबाजूची शहरं आणि गावांना मुसळधार पावसाचा फटका बसलाय. पुराचे पाणी सखल भागात गेलंय. तिरुवन्नामलाई जिल्ह्यातील आर्णीजवळील पुलाचा काही भाग वाहून गेल्यानं आणि गावचा संपर्क तुटलाय. विलुपुरममधील विक्रवंडी आणि मुंडियापक्कम दरम्यानचा मुख्य पूल धोक्याची पातळी ओलांडून वाहतोय. त्यामुळं दक्षिण रेल्वेनं सोमवारी सकाळी त्या प्रमुख मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्याची घोषणा केली आहे. यामुळे एक्सप्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांसह अनेक सेवा रद्द करण्यात आल्या, तर काही गाड्या किसरकडे वळवण्यात आल्या, तर काही गाड्या काही काळ थांबवण्यात आल्या. फेंगलबाबत I am डीनं काय म्हटलं? थेनपेन्नई नदीला पूर आला असून उत्तर किनारपट्टीवरील कुड्डालोर शहरालाही याचा मोठा फटका बसलाय. कृषी मंत्री एम आर के पन्नीरसेल्वन यांनी आज या भागाला भेट दिली. तामिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या उत्तर किनारपट्टीवर असलेले फेंगल चक्रीवादळ सोमवारी कमकुवत होऊन कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाले, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं I am डीनं दिली. फैलाल चक्रीवादळामुळं तामिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या उत्तर किनारपट्टीवर निर्माण झालेले कमी दाबाचं क्षेत्र जवळपास पश्चिमेकडे सरकलंय, असं I am डीनं म्हटलंय. आज पहाटे साडेपाच वाजेपर्यंत तो तामिळनाडूच्या उत्तर अंतर्गत भागात कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाला. उर्वरित कमी दाबाचं क्षेत्र तीन डिसेंबरच्या सुमारास उत्तर केरळ कर्नाटक किनारपट्टीपासून दूर आग्नेय आणि लगतच्या पूर्व मध्य अरबी समुद्रात निर्माण होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक अपडेट मिळवण्यासाठी लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.